नमस्कार. कोकणातल्या भजनी मंडळासाठी एक स्पेशल धून मी राग शिवरंजनीसाठी बांधलेली आहे. त्याचा ठेका सांगतो. धाद्दी नागिना धात्ती नागिना धाद्दी नागिना धात्ती सा ध प ध प ग प ग रे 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 ग प ग प ग रे ग रे सा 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 ध प ध प ग प ग रे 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 ग प ग प ग रे ग रे सा सा. ह्याच अंदाजाने पूर्ण भजना अगोदरची धून तुम्हाला वाजवायची आहे. तुम्ही मध्येही वाजवू शकता. तर पाहूया त्याचं नोटेशन. शिवरंजनी सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. वरच्या सापासून सुरुवात करायची. सा सा आणि प असा तीन वेळा वाजवायचा आहे. एक दोन तीन चार. सा ध प ध प ग प ग रे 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 ग प ग प ग रे ग रे सा सा ध प ध प ग प ग रे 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 ग प ग प ग रे ग रे सा सा प ध प ध सा ध सा ग रे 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 ग प ग प ग रे ग रे सा सा प ध प ध सा ध सा ग रे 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 ग प ग प ग रे ग रे सा सा ध प ध प ग प ग रे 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 ग प ग प ग रे ग रे सा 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 ध प ध प ग प ग रे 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 ग प ग प ग रे ग रे सा सा. आता वरती जाऊया. प ध सा ध सा रे ग ग ग रे ग प ग प ग रे सा सा प ध सा ध सा रे ग ग ग रे ग प ग प ग रे सा सा. परत पहिल्यापासून सा ध प ध प ग प ग रे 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 ग प ग प ग रे ग रे सा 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 ध प ध प ग प ग रे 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 ग प ग प ग रे ग रे सा सा. याला धत्ती नागिना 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 धत्ती ना धत्ती नागिना धत्ती नागिना धत्ती नागिना धत्ती धत्ती नागिना धत्ती नागिना धत्ती नागिना धत्ती ना धत्ती नागिना धत्ती नागिना धत्ती नागिना धत्ती धत्ती नागिना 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 धत्ती धत्ती नागिना धत्ती नागिना धत्ती नागिना धत्ती ना धत्ती नागिना धत्ती नागिना धत्ती नागिना धत्ती. असा हा ठेका आणि सुंदर अशी धून आहे. जरूर प्रयत्न करा. राग आहे शिवरंजनी. याच्यामध्ये फक्त गंधार कोमल आहे. काळी दोनमध्ये मी वाजवलं आहे. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.